नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज इथे मी बटाट्याचा चुरमा बनवलेला आहे आणि हा चुरमा कसा बनवला हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, बटाट्याचा चुरमा बनवण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा आपल्याला इकडे जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडलं की कुठल्याही पदार्थाला फोडणी छान बसते. त्यानंतर यामध्ये मी 1 कांदा बारीक चिरून घातलेला आहे. इथे कांदा मी मोठा घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला व्यवस्थित परतायचा आहे. तर बघा, इथे कांदा परतण्यासाठी ना मैत्रिणींनो, मी नेहमी सांगत असते, अगदी थोडंसं पाव चमचा किंवा एखाद दोन चिमूट आपण ह्याच्यामध्ये मीठ घालत जा, म्हणजे कांद्यातला ओलसरपणा लवकर कमी होतो आणि कांदा लवकर परतला जातो. त्यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि कांदा आपल्याला एखाद 2 मिनिट परतून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आता कांदाही आपला परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धीशी वाटी शेंगदाणे घातलेले आहे किंवा एक मूठभर शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणेही आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये एक 8-10 पानं कढीपत्त्याची घालून घेते मी. त्यानंतर व्यवस्थित परत पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. कांदा परतला की त्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत आणि ह्या हिरव्या मिरच्या मी यामध्ये घालून घेते. मिरच्याही आपल्याला एखाद मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या परतून झाल्या की अर्धासा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धासा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि अर्धासा चमचा मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा धने पावडर घालायची. तर बघा, इथे लाल तिखट ऑप्शनल आहे कारण आपण हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. त्यानंतर अर्धीशी वाटी यामध्ये हिरवे वाटाणे आणि एक मोठा बटाटा पातळ काप करून आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. चांगलं 1-2 मिनिट व्यवस्थित परतायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर बघा, इथे एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाज्यांना थोडीशी टेस्ट येण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमच्याला पण थोडंसं कमी मीठ घातलं आहे, कारण बघा आपण कांद्यामध्ये मीठ घातलं आहे, आता भाज्यांमध्येही थोडंसं घातलं आहे. त्याच्याने काय होतं, भाज्यांमध्ये मस्त असं चव उतरते मिठाची. आणि व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून आपल्याला एक 3 ते 4 मिनिट व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे बटाटा आणि वाटाणे आपले व्यवस्थित शिजतील. तर बघा, 3-4 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघा आपले वाटाणे आणि बटाटे ही व्यवस्थित शिजलेले आहे. त्यानंतर यामध्ये बघा मी 4 गरम पोळ्या म्हणजे ज्या ताज्या पोळ्या आहेत त्या पोळ्यांचा मी चुरमा करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. अगदी गरम पोळ्या वापरलेल्या आहे कारण मला हा चुरमा डब्याला द्यायचा आहे म्हणून मी इथे गरम पोळ्या वापरलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये पण थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो बघा, आपण यामध्ये 3 वेळा मीठ घातलेले आहे, म्हणजे कांदा परतत असताना मीठ घातलेलं आहे, त्यानंतर बटाटे आणि भाज्या मिक्स करताना मीठ घातलेलं आहे आणि चुरम्यात पण मीठ घातलेलं आहे आपण. तर 3 वेळा मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ हे आपल्याला बेतानेच घालायचं आहे. ध्यान करून आठवण करून आपल्याला थोडं थोडंच मीठ घालायचं आहे. जर तुम्ही जास्त मीठ घातलं तर आपलं चुरमा खारट होण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मीठ हे बेतानेच घाला. आता बघा सर्व आपलं हे मिक्स करून झालेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. रसाने एकदम अप्रतिम अशी टेस्ट येते. तर बघा इथे आता लिंबाचा रस घालून झाला आहे. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा गॅस पण आपल्याला कमी ठेवायचा आहे म्हणजे खाली लागणार नाही. बघा आता आपलं हे मिक्स करून झालं आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून 1-2 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा मी आता झाकण ठेवून घेते आहे आणि 2 मिनिटात आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. बघा एकदम सुंदर असा आपला हा बटाट्याचा चुरमा झालेला आहे. बघा मी थोडंसं जवळून दाखवते. बघा झाला आहे की नाही छान चुरमा. तर एकदम पोटभरीचा हा पदार्थ आहे. आपण लहान मुलांना डब्यातही देऊ शकतो किंवा नाश्त्यासाठीही खाऊ शकतो. तर बघा मी असं डिशमध्ये सर्व केलेलं आहे. त्यावरतून थोडीशी आपल्याला बारीक शेव घालून घ्यायची आहे आणि सर्व करायचा आहे. तर बघा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायचं पण विसरू नका बरं का. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.